या माध्यमातून आपण सांगतो मी आपल्याला की साखर उत्पादनाच्या बाबतीमध्ये भारत नंबर 1 आहे. कापूस उत्पादन असेल, दूध उत्पादन असेल, यामध्ये भारत जगामध्ये 1 नंबरचा आहे. आणि त्याचबरोबर तांदूळ, गहू आणि फळे याच्या बाबतीमध्ये 2 नंबर जगामध्ये भारताचा लागतो. आणि ही जी अशा प्रकारची परिस्थिती त्यांनी शेतीच्या बाबतीमध्ये केली, आणखी काही सुधारणा निश्चितपणे करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे येणाऱ्या या उद्याच्या निवडणुकीनंतर जेव्हा भारताचे पंतप्रधान माननीय मोदीजी सर्वांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने होतील, त्यावेळी ज्या काही कमतरता शेतकऱ्याच्या संदर्भातल्या आम्ही त्यांना वेळोवेळी आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय नेतृत्वाला सांगण्याचं काम आम्ही केलं आहे, ते पण निश्चितपणे करण्याचं काम या निमित्तानं होतील. आपण पाहतोय की तरुणासाठी मुद्रा योजना आणण्याचं काम केलं, ज्या मुद्रा योजनेच्या माध्यमातून 15 लाखापर्यंत कर्ज कुठल्याही प्रकारचं मॉर्गेज न घेताना सर्व जाती धर्माच्या लोकांना देण्याचं काम त्यांनी या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज आपण पाहतोय की या सगळ्या परिस्थितीमध्ये मुद्राच्या माध्यमातून उद्योगासाठी 1 लाख कोटीपेक्षा अधिक रक्कम त्या लोकांना देण्याचं काम केलं. स्किल डेव्हलपमेंट की ज्याच्यामध्ये कशा पद्धतीनं व्यवसाय केला पाहिजे, कोणता व्यवसाय केला पाहिजे या प्रकारचं सांगण्याचं काम केलं. त्याचबरोबर आपण पाहतोय की या देशातले जे गरीब आहेत त्या 80 कोटी जनतेला मोफत धान्य देण्याची व्यवस्था या माध्यमातून केलेली आहे. जे अल्पभूधारक शेतकरी आणि लहान व्यापारी आहेत त्यांना 60 वर्षाच्या नंतर पेन्शन योजना देण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला आहे. या देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांनी एक वेगळ्या प्रकारचा निर्णय, जे ग्रामीण भागामध्ये विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था असतात, ज्याचा आतापर्यंत फक्त या ठिकाणी कर्जाचा प्रस्ताव जिल्हा बँकेला देणे आणि कर्ज वाटप करणे एवढंच काम होतं. आता त्यांनी त्या सर्व विविध कार्यकारी सेवा सोसायटीची गॅरंटी त्यांनी आता सरकारनं घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला खत देण्याची व्यवस्था असेल, बियाणं असेल, ट्रॅक्टर घेऊन नांगरणी पेरणी असेल, फवारणी असेल, या सगळ्या यंत्रणा या विविध कार्यकारी सोसायटीला एक उद्योग अशा प्रकारचा निर्माण करून देण्याची घटना त्यांनी या माध्यमातून केलेली आहे. आणि त्याचबरोबर PM मातृवंदना योजना 3 कोटी 3 लाख महिलांना प्रत्येकी 6,000 रुपये प्रमाणे देण्याची योजना या माध्यमातून काढलेला आहे. त्याचबरोबर अमृत फार्मसीचे 3 करोड लोकांना स्वस्त औषधाचं देण्याच्या बाबतीमध्ये योजना या निमित्ताने काढलेला आहे. आणि मी आपल्याला सांगेन की आज ज्या माध्यमातून घरकुल योजना देण्याच्या बाबतीमध्ये असेल, स्वच्छतागृहाच्या बाबतीमध्ये असेल, आज भारतामध्ये माननीय देशाचे आमचे जे आपले रोडचे मंत्री आहेत नितीनजी गडकरी साहेब, राष्ट्रीय हायवेचे नितीनजी गडकरी साहेबांनी ज्या पद्धतीनं आपली स्वतःची कार्यक्षमता वापरून देशाचं बजेट या ठिकाणी त्या रस्त्यावरती कमी असताना सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं टोलच्या माध्यमातून आज देशामध्ये जे रस्ते या ठिकाणी प्रचंड पद्धतीने केले, त्याची आठवण आम्हाला अमेरिकेमध्ये ज्या पद्धतीनं रस्ते झाले त्याची आठवण येते. आणि म्हणून आज जगामध्ये अमेरिकेनंतर जर कुठं रस्ते असतील चांगल्या प्रकारचे, पूर्ण भव्य असेल, तर ते भारतामध्ये. ती करण्याचं काम या ठिकाणी आमचे जे नितीन गडकरी साहेब त्यांनी या पद्धतीने केलेलं आहे. उज्ज्वल गॅसच्या माध्यमातून व्यवस्था लोकांना देण्याचं काम केलं. 10% आर्थिक गरीब जे सगळ्या जाती धर्माचे त्या सगळ्यांना नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये त्याला तशा प्रकारे रिझर्वेशन देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. राज्यामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय अजितदादा पवार, त्यांच्या सर्व मित्र सहकारी तशा प्रकारचं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याचा विमा महाराष्ट्रातल्या सरकारनं 1 रुपया शेतकऱ्यांनी भरायचा आणि बाकीचे पैसे सगळे सर्व राज्यानं भरायचं अशा प्रकारचं नाव त्यांनी या माध्यमातून केलं. तशा प्रकारची विमाची योजना काढलेली आहे. आणि PM किसान योजना की ज्याच्यामध्ये केंद्र सरकार 6,000 रुपये वर्षाला देतं, आता राज्यानं सुद्धा 6,000 रुपये देण्याचा निर्णय या माध्यमातून घेतलेला आहे. म्हणजे आमच्या शेतकऱ्याला, कोट्यावधी शेतकऱ्याला या राज्यातल्या, या देशातल्या, या राज्यातल्या शेतकऱ्याला 12,000 रुपये आणि देशातल्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये देण्याचं काम या माध्यमातून आपण बघितलं.